खोटे डॉन हे आपल्या लोकांना धमक्या देत आहेत, दादागिरी करतायत.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, सुनील भाऊ
मला त्यांना एकच सांगायचं आहे, मागच्या पाच वर्षामध्ये सुनील भुसाराने कधीही कोणावरही अन्याय केला नाही, कोणाच्या विरोधात फोन केला नाही. पण जर कोणी माझ्या कार्यकर्त्यांना धमकावत असेल, धमक्या देत असेल तर त्यांच्या घरावर एक सुद्धा कौल ठेवणार नाही पुढच्या काळामध्ये, हे त्यांना मी सांगू इच्छितो. दादागिरी आम्हालाही करता येते, पण आम्ही हरिभक्त परायण लोक आहोत, आम्ही परमार्गावर चालणारे लोक आहोत. आम्हाला रस्त्यावरची लढाई लढायला लावू नका. जर आम्ही आमच्या मूळ रूपामध्ये आलो तर तुम्हाला घर काय, तुमचा तालुका सुद्धा तुम्हाला सोडावा लागेल. आणि तुम्ही ठाण्याला कुठे राहता, कोणत्या बिल्डिंग मध्ये राहता, कोणत्या फ्लॅटमध्ये राहता, शोधून शोधून तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा योग्य तो तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी देण्याचं काम हा सुनील भुसारा करण्याशिवाय राहणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांना मी नेहमीच शांत राहण्याचं आवाहन करतो, त्यांना सांगतो जाऊ द्या, आपण आपलं काम करायचं. पण किरकोळ गल्लीतले गुंड जर आमच्या लोकांना ललकारत असतील तर त्यांच्या ठोशाला ठोशाचं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. या जिल्ह्यामध्ये आधी जसे जसे आमचीच होती, लाल बावटी होती का नाही किरणबाई, आहे ना? यांना अजून त्यांना आपल्याला माहिती नाही. आम्ही सनशीर काम करणे काम करतोय. तुमची एवढीशी संघटना आहे ती सांभाळून ठेवा, राजकारण करा, फोटो भरा, आम्हाला काही त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण जर कोणी आमच्या जर गिरबांमध्ये हात घातला, आमच्या कॉलरला हात घातला तर तुमची सगळ्यांची त्या ठिकाणी दादागिरीची मस्तीचा माज उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे मी सांगतो. आम्ही प्रेमाने चालवतोय, प्रेमाने चाललंय, प्रेमाने करा, लोकशाही मार्गाने करा, वेगळा मार्ग अवलंबू नका. जर आम्ही अवलंबला तर तुम्हाला मग तो सांभाळताना कठीण होईल. मग कुठलाही मंत्री, संत्री, मुख्यमंत्री तुमच्या मागे राहणार नाही. तुमचा आधी तुमच्यावर चोपन्न केसेस दाखल झाले तुमच्या अगोदर, अजून पाच पन्नास वाढवून येऊ नका, प्रेमाने राहा. आमची शक्ती आम्हाला माहिती आहे, ती आम्ही जर वापरली ना तर पुढे काय होईल सांगता येत नाही. भल्या भल्यांना आम्ही घरी पाठवलंय, तुम्ही किरकोळ आहात, आमच्या नादी लागू नका, एवढंच सांगतो आणि सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो, संयम ठेवा. दोन दिवस लढाई आपण जिंकलेलो आहे. तेवीस तारखेचा गुलाल आपलाच आहे. यांचा जो काही पैशाचा माज आहे ती आपली प्रामाणिक जनता त्या ठिकाणी उतरवल्याशिवाय राहणार नाही. आपला आजचा प्रचार पाच वाजता संपणार आहे. सर्वांनी पुढचे दोन दिवस आपला बूथ, आपला गाव, आपला गण, आपला गट सांभाळा ही विनंती करतो आणि सर्व आलेल्या सर्व माझ्या सैनिकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.
मित्रा मित्रांनो, एक सूचना आलेली आहे. रॅलीची सांगता झाल्यानंतर दिवेकर वाडीच्या ठिकाणी सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
महाविकास आघाडीचा.